त्यांना दरेकर अंगात घुसलेला त्यांचे, थाय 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 करते. त्यांना चाप कावला भेटला की एकदा मग त्यांना मेळ लागून कसं भूत उतरत असत. भूत भूत लागलंय भूत.
गेल्या अनेक वर्ष
लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणवीस साहेब, भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला. आम्ही ना पूर्ण तयारीने लागू, मग पाडायचे का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरवू. तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला.
मुंबई वगैरे सुद्धा हे कोण करतो?
देवेंद्र हे दरेकर दरेकर ते करतच नाहीत, लोक करते आंदोलन करत नाही. त्यांच्या अंगात दरेकर घुसलेला आहे. दरेकर लक्ष्मीची जत्रा असते बघा, हा त्याशी माणसात ही घुसतो, म्हसोबा घुसतो, हिरोबा घुसतो, असे लय मोठे असतात. शेताने असतात बघा, तुम्ही बघितले नाही काय माहित, पण असतेच बघा, जाडा झुडपात असते ती येता बाबा ती असे लागते माणसाला ती. हा तसं त्यांना दरेकर अंगात घुसलेला त्यांचे, थाय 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 करते. त्यांना चाप कावला भेटला की एकदा मग त्यांना मेळ लागून कसं भूत उतरत असत. भूत भूत लागलंय भूत.
गेल्या अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय. आता तुम्ही मोठं आंदोलन केले, पूर्वीचे सरकार होते त्यांनी टोलाटोली केली, आत्ताही सत्ताधारी भूमिका घ्यायला तयार नाहीत, विरोधी पक्ष भूमिका घ्यायला तयार नाहीत. आरक्षण देणार का नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाहीच अर्थ दिसतोय, कारण 12 महिने लागतच नाही. द्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना इतके दिवस लागतच नाही. त्यांचं म्हणणं आहे मलाच का टार्गेट केलं जातं, सत्ताच तुम्ही चालवता, सत्ताच तुम्ही चालवताय, यांच्या कोणाच्याच काही हातात नाही. हे नुसते पुतळे बसलेत म्हणून बसल्यासारखा खेळ आहे. तुमच्याच हातात आहे कोणाला द्यायचंय का नाही द्यायचं, करायचंय का नाही करायचं. तुम्ही छगन भुजबळच्या नादात सत्ता जर नाही घालून बसला तर तिथून पुढं लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणवीस साहेब, भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला. आम्ही ना पूर्ण तयारीने लागू, मग पाडायचे का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरवू. तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला. आज 12 महिने झाले, ते 1-2 दिवस नाही ह्या गोष्टीला. त्याच्यात ते दरेकर भूतमध्ये उठले, ते भूत कोणाला लागत आणि लय लय खावाड भूत येते. भूत वेगळे वेगळे असतात, कुणी काय मागत, कुणी काय मागत, कुणी चपात्या मागत, कुणी काय बेसन मागत, कुणी भजे मागत, कुणी नुकती मागत. हे भूताळच लय वेगळे, हे सत्ताच मागत आहे. ज्याच्या अंगात घुसन ते त्याच्याच सारखं बोलत आहे. हे डेंजर भूत आहे, म्हणजे तरसालेलं भूत आहे वाटतं नाही का. इकडून एखादं भूत असतं बघा, त्याला काहीच खायला मिळालेलं नसतं आणि ते मेल्यावर कोणाला लागत तसं. प्युअर भूताडी, लय तरसालेलं, काहीच खायला नाही मिळालेलं. आणि ते मराठ्याच्या काही संघटनाला समन्वयकाला फोडायला लागले. मराठा द्वेषाचं भूत,
तसं जे आपण मराठा आरक्षणाची मागणी करतो, जे आरक्षण आपल्या ओबीसी मध्ये आहे आणि ते छगन भुजबळ खातात असं तुम्ही नेहमी आरोप करता, ते आरक्षण शरद पवारांनी घालवले एक असाही आरोप होतो.
हे तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. 94ला मराठ्यांचं वाटोळं झालं, मराठ्यांचं आरक्षण गेलं, हे कोणाला सांगायची गरज नाही, नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय झालेलं. पण याचा अर्थ असा आहे का म्हणून तेच म्हणत राहायचं आणि पुढच्या सरकारनं द्यायचं नाही, असं काय आहे का? तेच रडत बसायचं का हमेशा? ते बैठकीला नाही आले की तेच रडत बसायचं का ते नाही आले? तुमच्यात हिंमत द्या ना, तुमच्याकडे बहुमत द्या ना, तुम्ही हे मराठी डोक्यावर घेते ना तुम्हाला, बोंबलत काय बसलात आणि तेच बोंबलत राहिला सारखं सारखं, जाणार तुम्ही, तुम्ही घरी जाणार.